केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. गेल्या 2 महिन्यांपासून घसरलेले केळीचे दर आता पुन्हा वाढू लागले आहे. २०० ते ३०० रुपये प्रति क्विंटल पर्यंत खाली गेलेले भाव थेट ६०० ते ७०० रुपयांपर्यंत पोहोचले आहेत. परंतु याच दरवाढीमागचं मुख्य कारण म्हणजे केळी बागांमध्ये मालच उपलब्ध नाही. याच कारणामुळे आता व्यापारी थेट शेतकऱ्यांच्या दारात येताना दिसत आहेत. नेमकी परिस्थिती काय आहे, बघूया सविस्तर.
गेल्या 2 महिन्यांपासून केळीच्या दरात मोठी घसरण झाली होती. कधी 200 तर कधी 300 रुपये प्रति क्विंटल दर मिळाल्याने अनेक शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघाला नाही. अतिशय कमी दरामुळे अनेक केळी उत्पादक शेतकऱ्यांनी नाईलाजाने केळीच्या बागा काढून टाकण्याचा निर्णय घेतला. परंतु आता चित्र बदलू लागले आहे. बाजारात विक्री योग्य केळीची आवक घटली असून दुसरीकडे मागणी मात्र वाढलेली आहे. उत्तर भारतात थंडीमुळे मागणी थोडी कमी असली तरी मुंबई आणि राजस्थान सारख्या मोठ्या बाजारपेठांकडे केळीची मागणी कायम आहे. या मागणीमुळे आता व्यापारी सक्रिय झाले असून गेल्या महिन्यात शेतकरी व्यापाऱ्यांच्या मागे फिरत होते. आता मात्र व्यापारीच शेतकऱ्यांच्या दारात येताना दिसत आहे. सध्या केळीचे दर 600 ते 700 रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचले असून आवक आणखी कमी राहिल्यास येत्या काही दिवसात दरात अजून वाढ होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.